नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे की बारावीचा बोर्डाचा टाईमटेबल हा जाहीर झालेला आहे, तो पण विषयानुसार. तर चला तर जाणून घेऊयात की तो टाईमटेबल आहे तो कोणत्या दिवशी कोणता पेपर असणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊयात. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मंगळवार आहे आणि त्या दिवशी इंग्रजीचा पेपर असणार आहे अकरा ते दोन या कालावधीमध्ये. नंतर अकरा फेब्रुवारीला दहा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मंगळवार आहे आणि त्या दिवशी इंग्लिशचा पेपर आहे दोन अकरा ते दोन या कालावधीमध्ये. नंतर अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला बुधवार आहे आणि त्या दिवशी हिंदीचा पेपर असणार आहे. नंतर आहे बारा तारखेला गुरुवारी अकरा ते दोन या कालावधीमध्ये तुम्ही कोणची लँग्वेज चूज केली आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या राज्यातून आहात त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर मराठी असेल, गुजरातमधून असाल तर गुजराती, कन्नड, तुम्ही ज्या स्टेटमधून असाल त्या स्टेटचा पेपर असणार आहे मातृभाषेचा. नंतर तेरा तारखेला शुक्रवारी संस्कृती म्हणजे संस्कृतचा पेपर असणार आहे अकरा ते दोन कालावधीमध्ये. नंतर सॅटरडे म्हणजे शनिवारी अकरा ते दोन या कालावधीमध्ये वाणिज्य संघटन व्यवस्थापन म्हणजे ऑर्गनायझेशन अँड कमर्शियल मॅनेजमेंट हा पेपर असणार आहे. नंतर सोळा तारखेला सोमवारी तर्कशास्त्र आणि भौतिकशास्त्र ह्या पेपर असणार आहे. हे दोन पेपर आहेत, यापैकी जो तुमचा पेपर असेल तो असणार आहे. त्यानंतर सतरा तारखेला मंगळवारी चिटणीसाची कार्यपद्धती आणि गृहव्यवस्थापन हा पेपर असणार आहे, म्हणजे हाऊस मॅनेजमेंट. नंतर अठरा तारखेला बुधवारी केमिस्ट्रीचा पेपर असणार आहे, रसायन. नंतर एकवीस तारखेला मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स हा महत्त्वाचा पेपर आहे शनिवारी एकवीस तारखेला अकरा ते दोन कालावधीमध्ये. नंतर तेवीस तारखेला सोमवारी आहे चाइल्ड ॲग्रिकल्चर, कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान. नंतर चोवीस तारखेला आहे मंगळवारी इकॉनॉमिक्स. पंचवीस तारखेला आहे biology, history development and engineer Indian music, जो तुमचा विषय असेल तो. नंतर सव्वीस तारखेला आहे बुक किपिंग अकाउंटन्सी. नंतर सत्तावीस तारखेला आहे जिओलॉजी म्हणजे भूशास्त्र, शुक्रवारी असणार आहे अकरा ते दोन कालावधीमध्ये. नंतर अठ्ठावीस तारखेला शनिवारी फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे अन्नशास्त्र आणि तंत्रज्ञान हा पेपर असणार आहे. दोन मार्चला सोमवारी डिफेन्स स्टडीज म्हणजे संरक्षणशास्त्र पेपर असणार आहे. चार तारखेला काहीच नसणार आहे. नंतर सहा तारखेला खूपच पेपर आहेत, अकरा ते दीड या कालावधीमध्ये biofuel course paper one, technical group paper one. तुम्ही बघू शकतात यामधला तुमचा कोणता पेपर आहे तो बघू शकतात स्क्रीनवर. नंतर सहा तारखेलाच बघू शकतात यापैकी तुमचा कोणता असेल तर बघून घ्या. सात आणि नऊ तारखेला पेपर नाही. नंतर दहा तारखेला बघून घ्या तुमचा पेपर आहे का. अकरा ते दोनमध्येच त्या दिवशी सिव्हिल जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग हा पण पेपर असणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स आहे, कम्प्युटर सायन्सचा असणार आहे ज्यांनी बारावीत आहे त्यांचा. बँकिंगचा आहे, ऑफिस मॅनेजमेंट आहे, मार्केटिंग अँड सेल्समॅनशिप आहे, small industry and self employment आहे. नंतर मंगळवारी दहा मार्चला ॲग्रिकल्चर ग्रुप पेपर सेकंड असणार आहे. Animal science and dairying, crop science हे पण पेपर असणार आहेत अकरा ते एक कालावधीमध्ये. आणि अकरा ते दोन कालावधीमध्ये fish processing technology, fresh water and fresh culture हा पेपर असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये.